नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, उद्या मित्रांनो bailpola आहे आणि bailpola हा शेतकऱ्याच्या वर्षातला सर्वात मोठा सण बैलपोळाच असतो. आणि आज सर्व बैलांची खंदमळणी केली जाते, सर्वांची पूजा केली जाते. त्यामुळे आज आम्ही सगळ्या गायींना धुतले आणि सर्व जनावरांनाही धुतले आणि त्यांना चारा टाकला. घरी खंदमळणीचा नैवेद्य तयार करायला चालू होता आणि आम्ही घरी जाऊन नैवेद्य घेऊन आलो. आल्यानंतर सर्व गायींचे पाय धुतले आणि सगळ्यांना हळदी कुंकू लावलं आणि घरून दिलेल्या सामानात पिठाने चौक काढून पूजा केली आणि सगळ्या जनावरांना नैवेद्य चारला. तर मित्रांनो, अशा प्रकारे खंदमळणीची पूजा केली. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.